Ravindra Vastra Niketan Salgare, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
खरं तर जत तालुका हा अनेक दिवसापासून दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु सध्या जत तालुक्यामधली जी परिस्थिती आहे ती अत्यंत भयानक परिस्थिती आहे. कारण जनावरं सांभाळण्यासाठी जनावरांना पाणी नाही, चारा नाही, चारा छावण्या इथं जत तालुक्यामध्ये उपलब्ध नाहीत. आणि खरं तर जत तालुक्यामधल्या व्यक्तींना, जत तालुक्यामधल्या लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकावं लागते. खरं तर ही जत तालुक्यामधली शोकांतिका म्हणावं लागेल. राज्य सरकार याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे, कारण जी नेते मंडळी आहेत ती निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये अस्ताव्यस्त आहेत. प्रशासन देखील निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये व्यस्त आहे. त्यामुळे सामान्य नागरिकाकडे लक्ष द्यायला अधिकाऱ्यांना व नेते मंडळींना वेळ नाही. 15 दिवसामध्ये जत तालुक्यामध्ये आता जे जत तालुक्यामध्ये टँकर पुरवले जातात, ते टँकर खरं तर ते टँकरमध्ये जे पाणी घेऊन जातात ते तलावातनं पाणी नेण्यासाठी तलावामध्ये देखील पाणी नाही आहे. पण आता एक 15-20 दिवसाच्या नंतर इतकी उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे तालुक्यामध्ये पाणी नसल्याकारणाने अत्यंत भयानक परिस्थिती आहे. या सर्व गोष्टींना तालुक्यातल्या नागरिकांना व जनावरांना या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागते. नेते मंडळींना विनंती आहे की निवडणूक येते जाते, पण जनतेकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हे 15 दिवसामध्ये हे टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा मोठ्या प्रमाणात वाढवला पाहिजे आणि जनावरं मरतायत याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.